नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात ठळक बातम्या. टायटल न्यूज नेटवर्क ठळक बातम्या. टायटल न्यूज व्यासपीठ आपल्या हक्काचं. महिलांचा सर्वात मोठा व महत्त्वाचा सण असलेल्या महालक्ष्मी सणाला सुरुवात झाली आहे. घरोघरी महालक्ष्मीचे आगमन झाले आहे. महिला मंडळीसह घरातील सर्वजण महालक्ष्मीचे आगमन स्वागताच्या तयारीत आहेत. महालक्ष्मी सणाच्या पार्श्वभूमीवर वसमतची बाजारपेठ गेल्या दोन दिवसापासून गजबजली गेली आहे. महालक्ष्मी सणासाठी लागणारे साहित्य विक्रीच्या दुकानांनी बाजारात गर्दी केली आहे. महालक्ष्मीच्या मुखवट्यापासून डेकोरेशनच्या साहित्यापर्यंतची दुकाने सजली आहेत. केळीच्या पानापासून लक्ष्मीच्या आरतीच्या वेळी लागणारी राळ विक्रीची दुकानेही लागली आहेत. भाजीपाल्यापासून ते फळापर्यंत, रांगोळीपासून ते फुलहारापर्यंत, रांगोळीपासून ते हार फुलांच्या दुकानांचीही लगबग आहे. बाजारात खरेदीसाठी महिलांची गेल्या दोन दिवसापासून गर्दी होती. बाजारपेठ त्या या गर्दीने गजबजून गेली होती. बाजारात झालेली गर्दी पाहता वसमत शहर पोलिसांनी बाजारपेठेत चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे वाहतूक व्यवस्था सुरळीत झाली व नागरिकांना त्रास झाला नाही. पहा टायटल न्यूज नेटवर्क सोबत सविस्तर वृत्त. पूर्णा साखर कारखान्याची सर्वसाधारण सभा. वसमत येथील पूर्णा सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा चौदा सप्टेंबर रोजी पूर्णा कारखाना साईटवर आयोजित करण्यात आली आहे. पूर्णा कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन जयप्रकाश दांडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली चौदा सप्टेंबर रोजी होणार आहे. या सभेसाठी सर्व ऊस उत्पादक शेतकरी सभासदांनी उपस्थित राहावे असे आवाहन कार्यकारी संचालक सुनील दळवी यांनी केले आहे. सामाजिक न्याय विभाग कार्यकर्ता संवाद मेळावा. वसमत येथे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या उपस्थितीत सामाजिक न्याय विभागाचे कार्यकर्ता व आंबेडकरी संघटनांच्या कार्यकर्त्यांची बैठक व संवाद मेळावा पार पडला. या मेळाव्यासाठी आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते, विविध संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बैठकीस मार्गदर्शन करताना माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी कार्यकर्ते व पदाधिकारी, समाज बांधव यांना आवाहन केले. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी, समाज बांधव यांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. या बैठकीसाठी उपस्थित अनेक मान्यवरांची यावेळी भाषणे झाली. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचेही कार्यकर्ते, पदाधिकारी या बैठकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक कार्यकर्ता मेळावा. वसमत येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची अल्पसंख्याक विभाग कार्यकर्ता बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. बारा सप्टेंबर रोजी मुस्कान फंक्शन हॉल येथे ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसाठी अल्पसंख्याक विभाग राज्य प्रमुख इद्रिस नाईकवाडी, आमदार राजू पाटील नवघरे, प्रदेश कार्याध्यक्ष मुबीन सिद्दीकी आदींची उपस्थिती राहणार आहे. बारा सप्टेंबर रोजी गुरुवारी सायंकाळी सहा वाजता मुस्कान फंक्शन हॉल येथे ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसाठी उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजकांनी केले आहे. वसमत येथे महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त सन्मान भीमशाहिरांचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात वसमत विधानसभा मतदारसंघातील आंबेडकरी चळवळीतील कवी, गायक, गायिका, शाहीर यांचा सन्मान करण्यात येणार आहे. याच कार्यक्रमात बुद्ध भीमगीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रमही आयोजित करण्यात आला आहे. पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात उपस्थित राहावे असे आवाहन आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे. आमदार राजू पाटील नवघरे यांच्या हस्ते गणेश मंडळांची महाआरती. वसमत शहरातील गणेश मंडळांना भेटी देऊन गणेश मंडळाची महाआरतीमध्ये आमदार राजू पाटील नवघरे यांनी सहभाग नोंदवला. वसमत शहरातील सुवर्णनगर गणेश मंडळ येथे भे आमदार राजू पाटील नवघरे यांनी भेट दिली. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत त्यांनी गणेश मंडळाची आरती केली. तसेच वसमत येथील कारखाना रोडवरील वडार वस्ती येथे गणेश मंडळाला भेट देऊन महाआरती त्यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी समाजातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर वसमत तालुक्यातील विविध गणपती मंडळांना आमदार राजू पाटील नवघरे यांनी भेट देऊन महाआरती केली व मंडळांच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला.